चुकून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युगे दिनाची, प्रगतीचे ते युगे दिनाची, गुपित मागे सारली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आपण साजरा करतोय असं म्हणता येणार नाही, परंतु महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं, त्यांच्या कार्याचं आपण स्मरण करतोय. आणि हे स्मरण करण्यासाठी विचारपीठावरती आमचे सहकारी सुतार सर आणि आमच्या अग्रे मॅडम हे दोघे जण उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही सगळे लोक इथं उपस्थित आहात आणि बाबासाहेबांच्या विचारांबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता तुमच्या डोळ्यांमध्ये मला दिसते आहे. मगापासून 2-3 वक्त्यांनी खूप छान सुंदररित्या मोजक्या शब्दांमध्ये बाबासाहेबांच्या कार्याचं स्मरण केलं आणि त्यानंतर सुतार सरांनी खूप सुंदर भाषण केलं आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांच्या कार्याचा त्यांनी आढावा घेतला. आणि त्यानंतर आता मग मी काय मार्गदर्शन करायचं असं माझ्यासमोर प्रश्न पडलाय. याचं कारण म्हणजे बाबासाहेब हा विषय खूप चर्चेला जातो. जगात म्हणण्यापेक्षा आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त पुस्तकं जर कोणाच्या कुठल्या विषयावरती खपतात असं जर कोणाला विचारलं तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढा प्रचंड प्रभाव बाबासाहेबांचा जनमानसावरती आहे. याचं कारण काय बरं? या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करणं खरं तर गरजेचं आहे. सरांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की आरक्षण जर नसतं तर गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळालं असतं का, त्यांना नोकऱ्या मिळाल्या असत्या का, त्यांचं जीवन सुकर झालं असतं का? हे आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. काल संध्याकाळपासून वेगवेगळ्या सोशल मीडियावरती, समाज माध्यमांवरती डॉक्टर बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी अनेक माणसं लिहितायत, त्यांचे फोटो प्रदर्शित करतायत, त्याचबरोबर त्यांचा विचार, त्यांनी काय काय विचार केलेत, मांडलेत समाजापुढं, या विचारांचा उल्लेख ते करतायत आणि खूप भावपूर्ण आदरांजली ते वाहतायत. काल रात्रीपासून मी बघतोय. आणि एक पोस्ट बघितल्यानंतर गोलपीठाकार नामदेव ढसाळ यांची पोस्ट माझ्या वाचनात आली. नामदेव ढसाळ असं म्हणतात आपल्या कवितेमध्ये, आमचं जे काही आहे ते सर्व तुझ्यामुळं आहे. आमचं असणं आणि आमचं नसणं हे फक्त तुझ्यामुळं आहे. आमचं सुख आणि आमचं दुःख हे फक्त तुझ्यामुळं आहे. हे नामदेव ढसाळांची कविता माझ्या वाचनात आली आणि माझ्या लक्षात आलं की मी ज्या शाळेचा मुख्याध्यापक आहे, ज्या ठिकाणी मी नोकरी करतोय, माझं आयुष्य सुखाने मी काढतोय, हे कुणामुळं आहे? बाबासाहेबांमुळं आहे. हे आपण सातत्यानं ध्यानात ठेवलं पाहिजे. म्हणजे माझ्यासारख्या व्यक्तीनं ते सातत्यानं ध्यानात ठेवलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेकांच्या आयुष्यामध्ये प्रकाश आणि प्रकाश करून ठेवला. ते बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब कसे झाले? त्यांचं खरं नाव बाबासाहेब नाही. तुम्ही अनेक ठिकाणी वाचलं असेल की बाबासाहेबांचं खरं नाव खरं तर भिवा होतं. नंतर त्यांचं भिवाचं भीमराव झालं. लाडका भीम घरातल्या सगळ्यांचाच लाडका होता, पण तसा खोडकर पण होता. कदाचित या खोड्या करण्याच्या सवयीमुळंच पुढे जाऊन आपल्या देशामध्ये सुद्धा त्यांनी जे प्रचंड मोठं कार्य केलेलं आहे त्याची जडणघडण त्यांच्या लहानपणी झालेली आहे बहुतेक. हळूहळू भीमरावचं बाबासाहेब या नावांमध्ये रूपांतर झालं. त्याचं कारण काय? तर बाबासाहेब हा शब्द त्यांना त्यांच्या लाखो अनुयायांनी दिला. कारण बाबासाहेबांनी आपल्या केवळ मुलांचं पितृत्व केलं नाही, खरं तर त्यांना त्यांच्या मुलांकडे लक्ष द्यायला वेळच मिळाला नाही. आपल्या लाखो कोटी मुलांसाठी, जनतेसाठी अन्यायामध्ये, अत्याचारामध्ये अस्पृश्यतेचा कलंक लागल्यामुळं खितपत पडलेल्या आपल्या असंख्य लोकांचा उद्धार करण्यासाठी बाबासाहेबांनी अहोरात्र मेहनत केली आणि त्या मेहनतीमुळं खरं तर आज आपण इतके चांगले दिवस अनुभवतोय. परंतु त्याच वेळेला मात्र त्यांना त्यांच्या मुलांकडे लक्ष देता आलं नाही, त्यांची मुलं दगावलीत सुद्धा. आणि त्यांनी आपल्या मुलांकडे, आपल्या जैविक मुलांकडे, बायोलॉजिकल मुलांकडे त्यांना लक्ष देता आलं नसलं तरी देखील त्याने आपल्या लाखो करोड अनुयायांना, त्या सर्व मुलांचं उद्धार करण्याचं त्यांनी काम केलं. आणि म्हणूनच बाबासाहेबांना म्हणजे भीमरावला बाबासाहेब हे नाव पडलेलं आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. बाबासाहेबांचं सगळं चरित्र अभ्यासल्यानंतर आपल्या लक्षात येतं की बाबासाहेबांमध्ये एक जबरदस्त गुण होता, ते म्हणजे त्यांचा शिक्षकांप्रती प्रचंड आदर होता. त्यांच्या आयुष्यामध्ये तसे शिक्षक पण लाभले होते. खरं तर त्यावेळेला अस्पृश्यता एवढी होती की अस्पृश्यांना म्हणजे महार समाज असेल किंवा अशा कितीतरी 18 पगड जाती अशा होत्या की ज्यांना अनुसूचित जाती किंवा आता आपण मानतो, अस्पृश्य ठरवतो, त्या लोकांना समाजामध्ये वावरायला, सार्वजनिक ठिकाणी वावरायला बंदी होती. बाबासाहेबांना शाळेत शिकता येत नव्हतं, बाबासाहेब बाहेर थांबून ते शिकत असायचे. पण बाबासाहेब गुणी होते, बाबासाहेबांमध्ये प्रचंड म्हणजे त्यांची प्रतिभाशक्ती प्रचंड होती, म्हणून त्यांच्या आंबेडकर नावाच्या शिक्षकांनी त्यांना त्यांचं नाव बदललं. खरं तर बाबासाहेबांचं खरं नाव काय होतं? आंबवडेकर. कोकणातलं आंबवडे हे त्यांचं मूळ गाव. त्यांचा जन्म जरी मध्य प्रदेशमधल्या महू इथं झाला असला तरी त्यांचं मूळ गाव कोकणामधल्या दापोली जवळ आहे बरं का, ते आंबवडे म्हणून गाव. आणि त्यांचं आडनाव आंबवडेकर असं लागलेलं होतं शाळेमध्ये. पण आंबेडकर नावाच्या त्यांच्या गुरूंनी त्यांना ते नाव बदललं. आंबवडेकर यांच्याऐवजी त्यांनी कुठलं नाव ठेवलं? आंबेडकर. एका गुरुला असं वाटावं आपल्या एका शिष्याचं नाव अशा पद्धतीनं असावं, केवढी म्हणजे महान गोष्ट आहे बघा, केवढी वेगळ्या प्रकारची गोष्ट आहे. ते आंबेडकर नावाचे जे गुरुजी होते बाबासाहेबांचे, ते ब्राह्मण होते बरं का. त्यांनी आपलं नाव बाबासाहेबांना दिलं म्हणजे ते शिष्य किती ग्रेट आणि त्यांच्यापेक्षा देखील त्यांचे गुरु किती ग्रेट होते हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. बाबासाहेबांना बुद्धाची माहिती झाली. गौतम बुद्ध म्हणजे नेमका कोण हे त्यांना माहिती झालं. ते कसं माहिती आहे का? बाबासाहेब मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले, चांगल्या मार्काने उत्तीर्ण झाले आणि एका अस्पृश्य समाजातला मुलगा मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण होते म्हणून त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम डबक चाळीमध्ये कुठेतरी ठेवला होता मुंबईच्या. आणि त्यावेळेला केळुसकर नावाचे, कृष्णाजी अर्जुन केळुसकर नावाचे गुरुजी, त्यांनी अनेक महान व्यक्तींबद्दल त्यांनी चरित्र लिहिली होती आणि त्यापैकी एक बुद्ध चरित्र त्यांनी लिहिलं होतं. ते बुद्ध चरित्र त्यांनी मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या भीमरावला त्यांनी प्रेझेंट केलं. बाबासाहेबांवरती त्या पुस्तकाचा खूप प्रभाव पडला असेल असं आपण म्हणूया. म्हणून तर 1956 मध्ये मृत्यूच्या काही महिने आधीच त्यांनी बुद्ध धर्माचा त्यांनी स्वीकार केला. केवळ तेवढंच नव्हे तर त्यांनी आपल्या लाखो अनुयायांना देखील बुद्ध धर्म स्वीकारायला लावला. स्वीकारायला लावला हे काय बाय फोर्स नव्हे, तर त्याच्यावरती खूप अभ्यास करून त्यांनी बुद्ध धर्म त्यांनी स्वीकारायला लावला, स्वीकारला स्वतः देखील. कारण का बुद्ध धर्म हा विज्ञानवादी धर्म आहे असं त्यांचं मत होतं. स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्य बुद्धाच्या संघामध्ये असल्या कारणानं ती मूल्य मानवजातीच्या कल्याणासाठी उपयोगाची आहेत. म्हणून बाबासाहेबांनी संविधानामध्ये त्या स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांचा समावेश केला. बाबासाहेब हे देखील म्हणजे संविधान सभेचे किंवा मसुदा समितीचे अध्यक्ष कसे झाले, खरं त्यांची एक रोचक अशी कथा आहे, मनोरंजक अशी कथा आहे. खरं तर बाबासाहेब त्या संविधान सभेमध्ये नसते बरं का.
कारण विधिमंडळामध्ये जाण्यासाठी, कायदेमंडळामध्ये जाण्यासाठी बाबासाहेब ज्या मतदारसंघामधून निवडून यायला पाहिजे होते तो मतदारसंघ हा बांगलादेशामध्ये गेलेला होता. आजचा बांगलादेश म्हणजे त्यावेळचा पूर्व पाकिस्तान. आणि बाबासाहेबांना कुठलीही कॉन्स्टिट्युन्सी राहिलेली नव्हती, मतदारसंघ राहिलेला नव्हता. मग आता पेच पडला. बाबासाहेबांसारखा प्रकांड पंडित असणारा माणूस, कायद्याचा प्रचंड अभ्यास करणारा माणूस असलेला माणूस हा जर कायदेमंडळामध्ये जर नसेल तर कायदा कसा निर्माण करायचा, असा प्रश्न काँग्रेस सहित अनेक नेत्यांना पडला. आणि महात्मा गांधीजींनी नेहरूंना सूचना केली की बाबासाहेबांना काय पण करून मसुदा समितीमध्ये घेतलं पाहिजे, कारण बाबासाहेबांच्या सारखा प्रकांड पंडित त्यावेळेला देशामध्ये नव्हता. होते अनेक माणसं बॅरिस्टर, पण बाबासाहेब हे आगळे वेगळे व्यक्तिमत्वाचे होते आणि बाबासाहेबांना मसुदा समितीमध्ये घेणं हे काळाची गरज होती. म्हणून मग बाबासाहेबांना मुंबईमधल्या एका मतदारसंघामधनं ह्याच्यामध्ये कायदेमंडळामध्ये घेतलं गेलं. तिथनं त्यांना मुंबईमधनं निवडून आणलं गेलं आणि कायदेमंडळामध्ये घेतलं. आणि कायदेमंडळामध्ये गेल्यानंतर मसुदा समितीचे, ड्राफ्टिंग कमिटीचे ते अध्यक्ष झाले. आणि या ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी 2 वर्ष किती 11 महिने, जवळपास 3 वर्ष ते खपले. आपण सांगतो 2 वर्ष 11 महिने किंवा काहीतरी बरेच आपण काहीतरी सांगत असतो, पण बाबासाहेबांनी 1920 पासूनच खऱ्या अर्थानं कायद्यांचा अभ्यास त्यांनी केलेला होता. अनेक देशांमध्ये ते गेले, इंग्लंडमध्ये गेलेत, अमेरिकेमध्ये गेलेत, त्या देशामधल्या कायद्यांचा त्यांनी अभ्यास केला. त्या सगळ्या देशांच्या कायद्यांचा अभ्यास करून संविधानामध्ये जे आपल्या देशासाठी लागू पडतील असे अनेक कायदे त्यांनी आपल्या संविधानामध्ये इन्क्लूड केले. असे बाबासाहेब आपल्याला त्यांनी संविधान इतकं सुंदर दिलं की जगाच्या पाठीवरती एवढा मोठा लोकशाही देश असणारा आणि एवढी लोकसंख्या असणारा देश या संविधानावरती खूप सुंदररित्या चालतोय, हे जगाला आश्चर्य वाटतं. बाबासाहेबांना चॅम्पियन ऑफ वुमेन्स राईट असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे स्त्रियांच्या हक्काचे समर्थक, मोठे समर्थक म्हणून त्यांना मानलं जातं. याचं कारण काय? बाबासाहेबांनी केवळ दलितांसाठीच काम केलं नाही, बाबासाहेबांनी महिलांसाठी काम केलं. मला वाटतं की गेल्या 8-10 दिवसामध्ये आपण इयत्ता 9वीचा आपण अभ्यास करत होतो. इतिहासाच्या पुस्तकामध्ये महिलांचे सबलीकरण नावाचा आपण प्रकरण अभ्यासत होतो. त्याच्यामध्ये आपण अभ्यासलंय बाबासाहेबांनी कशा पद्धतीनं महिलांसाठी काम केलं. पूर्वी आपली घटना अस्तित्वात येण्यापूर्वी आपल्या देशामध्ये महिलांना वारसा हक्क हा दिला जात नसायचा. बाबासाहेबांनी तरतूद केली, वारसा हक्क महिलांना मिळाला पाहिजे.
प्रसूती रजा, घटस्फोट सुद्धा, एका असाधारण परिस्थितीमध्ये घटस्फोट सुद्धा घेण्याचा अधिकार महिलांना मिळाला पाहिजे, अशा विविध प्रकारच्या तरतुदी करून महिलांचं जीवन सुखी करणारे बाबासाहेब हे आपल्याला त्यांचं स्मरण करायला पाहिजे. केवळ एवढंच करून ते थांबले नाहीत. रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेमध्ये देखील बाबासाहेब हे खऱ्या अर्थानं कायदे पंडित होतेच, पण त्याच्यापेक्षा पण अधिक ते अर्थतज्ञ होते आणि त्यांच्याच काही विचारांमुळं रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेमध्ये देखील त्यांच्या विचारांचा किंवा त्यांच्या कार्याचा वाटा आहे हे मी जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटायला नको. रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेमध्ये देखील त्यांचा वाटा आहे. नद्याजोड प्रकल्प आपल्याकडे आता अनेक सरकार विचारात घेतात, तो नद्याजोड प्रकल्प हा विषय देखील बाबासाहेबांनी त्यावेळेला हाताळला होता. शेतीच्या विकासासाठी वेगवेगळ्या पद्धतीची धरणं आपल्या देशामध्ये पाहिजेत हा विषय देखील बाबासाहेबांनी स्पर्श केला नव्हता असा कुठलाही विषय त्या काळामध्ये नव्हता आणि त्यांनी स्पर्श केलेले अनेक विषय हे आज देखील आपल्याला रिलेव्हंट वाटतात, आजच्या काळासाठी सुद्धा सुसंगत वाटतात. म्हणून बाबासाहेब महान ठरतात. लक्षात ठेवा, बाबासाहेब महान काय आहेत? बाबासाहेब 1956ला या जगातून निघून गेलेत, परंतु त्यांचा विचार, त्यांनी मांडलेले जे विचार आहेत ते अजूनही जिवंत आहेत आणि अनंत काळापर्यंत त्यांचे विचार जिवंत राहतील. बाबासाहेबांचे विचार हे आपल्या देशाला पुढे नेणारे विचार आहेत. बाबासाहेबांचे विचार समाजामध्ये शांतता प्रस्थापित करणारे विचार आहेत, समाजाचा विकास करणारा विचार त्यांचा आहे आणि व्यक्तीचा खऱ्या अर्थानं विकास करण्याचा विचार जर कोणी मांडला असेल तो द्रष्टा नेता म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज आपण आपल्या शाळेमध्ये बाबासाहेबांच्या कार्याचं आपण स्मरण केलं, इथं उपस्थित राहिलो आणि त्यांच्या कार्याचा आपण आढावा घेतला. मीही माझ्या पद्धतीनं तुम्हाला काही माझ्याकडे असलेल्या काही गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही त्या शांतपणे ऐकून घेतला, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि व्यवस्थापनानं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि मी माझे भाषण इथं थांबवतो. जय भीम.